नमस्कार. आज मी आपल्यासमोर श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया गवळण. रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोरी गोरी काय तुझी दिस किती छान, गोरी गोरी काय तुझी दिस किती छान, काळ्या कुरळ्या केसामध्ये केवड्याचे पान, काळ्या कुरळ्या केसामध्ये केवड्याचे पान. नेसली ग चंद्रकळा बाळी कुंकुलाल, नेसली ग चंद्रकळा बाळी कुंकुलाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. कुंडले ग कानामध्ये हिरे चमकती, कुंडले ग कानामध्ये हिरे चमकती, नैन तुझ्या काजळ हे शोभते ग किती, नैनी तुझ्या काजळ हे शोभते ग किती. मुखामध्ये विडा रंगला ओठ लाल लाल, मुखामध्ये विडा रंगला ओठ लाल लाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. गोकुळात बासरी वाजवितो हरी, गोकुळात बासरी वाजवितो हरी, बिगी बिगी चाल राधे पदर तुझा सावरी, बिगी बिगी चाल राधे पदर तुझा सावरी. बरजरी ग शालूचा हा रंग लाल, बरजरी ग शालूचा हा रंग लाल लाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. वृंदावनामध्ये बाई होळी ही रंगली, वृंदावनामध्ये बाई होळी ही रंगली, गोप गोपी खेळताना रात्र पहा संपली, गोप गोपी खेळताना रात्र पहा संपली. केशराचा रंग फेका उधळा गुलाल, केशराचा रंग फेका उधळा गुलाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल, रुणू झुणू वाजतो ग पैंजणाचा ताल. हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल, हळूहळू चाल राधे हळूहळू चाल. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.